समजून घ्या पहिला तर ते सांगतो. आणि सन्माननीय आमचे सर्वांचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, आमचे बाळासाहेब पाटील साहेब आणि आमचे सर्वांचे आधारस्तंभ आमचे जयंत म्हात्रे साहेब आणि सर्वच मान्यवर, त्यांना सर्वांना माझे खरंच पहिल्यापासून तुम्ही त्यांचे आभार मानतो की तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन आता आमच्या एवढं मोठं सोहळ्याला आले. आता थोडंसं बोलावं असं वाटतं तर दादा, आज खरंच तुम्हाला सांगतो मी का आज आम्ही जिंकला, कारण की खिडुकपाडा गाव एक असा होता तर तो म्हणजे पनवेल तालुक्यामध्ये कुठेही असू दे, कुठलाही इलेक्शन असू दे, पण आमच्या गावाला असं वाटतं की तो सीट येणार, तो आमच्यापासून येणार आहे. ना आज खरं सांगतो तुम्हाला, तो आज संघर्ष संपला आणि त्या संघर्षामधून मी बाहेर आलो. कारण का मी प्रत्येक इलेक्शन लागला का मी एक विचार करतो, आता लोकांना कसे समजवायचे आणि ही भांडणं कशी आवरायची, कुठल्या पद्धतीने लोकांना मान पान सन्मान देऊन, जी लोक एवढे वर्ष मला भेटतात, मान सन्मान देतात, पण आज इलेक्शन लागल्यानंतर ही लोक माझ्याकडे वाईट नजर बघतात. आणि कुठे काही लोक अशी पण असतात, कारण 25 वर्ष मी विरोधात काम केलेलं आहे, तर ती लोक काही नसताना पण दादांना कधी कधी असं होतं का दादांना माझी चुकीची कंप्लेंट जायची. पण आज मला दादा भेटले, बीजेपी पक्ष एवढा मोठा भेटला, तर माझा संघर्ष संपला. आणि आज मला एवढा आनंद आहे का मी बीजेपी पक्षामध्ये आलोय. मी माझा एक डायलॉग आहे, तुम्ही मारणार का माझी आज कॉलर टाईट आहे, तर मी त्या गोष्टीमध्ये कुठे हरलो नाही, कुठे कमी पडलो नाही. आणि माझे जे कार्यक्रम आहेत, आज तुम्ही बघता, सर्व पत्रकार मंडळी आहेत, सर्व लोक बघतात का आज मी कार्यक्रम करत आलो आहे. आणि मी कार्यक्रम करणारा म्हणजे ही सगळी मंडळी सर्व आहेत, कारण की राजकारणामध्ये समजा आज इकडे एक तिकडे आलो तर त्याच्यामध्ये कार्यकर्ता कधी नसतो, पण पत्रकार मंडळी सर्वमध्ये असतो. तर पत्रकार मंडळीला सर्व काय काम दिसतो. तर मी कार्यक्रम करतो, कार्य करतो, मला दादापासून माझी काही मागणी नाही, मला काहीच नको, मला फक्त मान सन्मान पाहिजे. तो दादाने 100% दिला आणि आमच्या सगळ्या पक्षाने आम्हाला मान सन्मान दिला आहे. त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही आमच्यासाठी, कारण की आपण एवढे वर्ष बघतोय प्रशांत ठाकूर साहेब, बाळासाहेब पाटील साहेब आणि आमची आता म्हणजे जयंत साहेब आमच्याच पक्षात होते, आम्ही सर्व एकत्र मंडळी होतो, तर आम्ही त्यांना लहानापासून बघत आलोय. तर आपण बीजेपी पक्षांचे नेतृत्व कधी बघितलं नव्हतं जवळची. आज खिडुकपाडा गावाला सर्वांना सांगतो मी आणि आवाहन करतो का खरंच दादा, प्रशांत दादा आपण बघतोय का काय नेतृत्व आहे, काय काम आहे. आणि तुम्हाला मी दोन आश्वासन देऊ शकतो, ते तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवा. दोन आश्वासन काय आहेत ते. पहिलं आश्वासन असं आहे का तुमची कुठली कामं थांबणार नाही. आणि दुसरं आश्वासन का आपण 20 वर्षापासून बघतोय खिडुकपाडा गावाला कधी तुमच्या गावावर गुलाल पडला नाही अंगावर, पण आता प्रत्येक इलेक्शनला तुमच्या अंगावर गुलाल पडणार, हा माझा शब्द लिहून घ्या.
आणि बघून सांगतो बाबा, तुम्ही आता आजाद झाले, तुम्ही प्रत्येक असुजामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही आजाद झाले. तुमचं काम फक्त बीजेपी पक्ष किती विशाल मोठा आहे, काय त्यांचं काम आहे, काय देशामध्ये राज्यामध्ये कुठे चाललंय आणि आपण कुठे होतो हे तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण कुठे पुढे चाललो, यो सगळा आपला आपल्याला मोदीजीने कुठे दिलेला आहे, यो तुम्ही डोक्यात ठेवा. आणि जेवढे वर्ष लोकांना वाटलं काय निष्ठा, अरे निष्ठा 25 वर्ष केली, काय नाही केला पक्षासाठी. कोण बोलतो इथं काय केलं नाही पक्षाने, सर्वांना माहित आहे. जीवाचा रान केलेला आहे, पण काय दिलंय पक्षाने? आज 2 महिने झालो, प्रशांत दादा साहेब फेसबुकवर माझी कामं दाखवतात. आशिष शेलार एवढे मोठे मंत्री आहेत, ते माझे सोशल मीडिया फेसबुक कधी दाखवला माझा कुठला कार्यक्रम? मी कार्यक्रम केलेला आहे, हे पत्रकारांना सर्वांना माहिती आहे, ते सर्व काम करत होते माझे. का असा असा कार्यकर्त्याला मोठा नेणारा पक्ष मोठा करणारा हे समोर बसल्याने हीच मंडळी मोठी आहे, ही तुमच्या लक्षात ठेवा आणि तुमच्या डोक्यात ठेवा. आणि फक्त दादा मी तुम्हाला अजून आश्वासन देतो, आमच्या गावातला काही विषय नाही दादा, ही फक्त काय मतभेद असतो ते काय आता एवढे वर्ष म्हणजे विरोधात काम केलं तर कोणतरी असतं, विरोधात पण जुनी मंडळी नाही दादा आमच्या, जे आताच आमच्या पाठी आलेली आहेत त्यांनाच काहीतरी गलतफहमी, ते आम्ही गाववाले बसून ती सर्व सोल्युशन काढू. तुम्ही कधी चिंता करणार, कधी तुम्हाला कुठल्या गोष्टी विचार करायला लागणार नाही, त्या पद्धतीने आम्ही चालू. आणि माझे दोन शब्द संपतो. धन्यवाद.